CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्वप्निल मदनकर दहावीतील सुयश. शालेय राज्यस्तरीय कुस्ती खेळात प्रावीण्य प्राप्त केलेला स्वप्निल विष्णू मदनकर रेवराल याने दहावी बोर्ड परीक्षेत 90% सह प्रावीण्य प्राप्त केले. कुस्तीमध्ये खूप परिश्रम करून राज्यस्तरावर खेळलेला विद्यार्थी खेळासोबतच शिक्षणात सुद्धा उत्तम यश संपादन केले. राज्यस्तरावर कुस्ती या खेळात 12 गुण मिळाल्याने बोर्डाच्या परीक्षेत गुणांची वाढ होऊन त्याने 90% गुण संपादन केले. या यशाबद्दल रेवरालचे मुख्याध्यापिका सविता विष्णू मदनकर, मनीषाताई पाटील सरपंच, राधाताई मुकेश अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य बहिरे सर, धनजोडे सर, मानापुरे सर, कुस्ती प्रशिक्षक राजेश राऊत, मुरलीधर वाडीभस्मे, ईश्वर मेश्राम, निलेश दमाहे, चिंतामण मदनकर, अरविंद मदनकर, लक्ष्मण मदनकर, विनोद आकरे, गोपाल ठोंबरे, कृष्णा मदनकर, गौरीशंकर थोटे, जगदीश श्रावणकर, अंतराम श्रावणकर, गुलाब मदनकर, रमेश श्रावणकर, विष्णू मदनकर यांनी त्यांचे कौतुक केले. या यशाचे श्रेय स्वप्नीलने आपले आईवडील व सर्व शिक्षकांना दिले. सिटी इंडिया न्यूजसाठी मौदा तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.